तर आहे ते पुण्यात. आमचा मुलगा अमेरिकेला आहे. हे झकमारी अमेरिका, तुझ्या तोंडात पाणी कोण टाकीन? अमेरिकेहून टाकीन काय नळीनं? म्हणून घरातली सूनच कामाची. म्हणून सुनबाईनं सासूची सेवा करत जा. आणि सासूनही शानपणा नको करत जाऊ, आम्ही कमावलो आम्ही कमावलो. काय कमावलो? सिरियस झाल्यावर तोंडात पाणी नाही जात ना, त्या टाइमले तुही सून चमच्यानं खाऊ घालते. म्हणून सुनीले पोरगी समजा. आणि सुनी नाही जास्त शानपणा नको करत जाऊ. मात नवरा कमावते, तुही सासू नसती तर नवरा कुठून आला असता? हाव ना, तर काय खोटा आहे का? तुझ्या बरोबर बाजू घेतली सुनीची.
टाळ्या.
चांगलं आहे, तुला गॅसवर बसवते ना सुनबाई, गॅसवर बसवते म्हणजे गरम गरम खाऊ घालते ना. या मॅडम, या बाईचा तर वनवासच आहे. इतकं दुःख या माऊलीले, पण मना लागन बाळा, एखादी ना आत्महत्या करून मेली असती, पण त्या सावरलं. लेकरं किती आहे?
एकच मुलगा आहे. एकच मुलगा आहे.
चांगलं आहे ना, बरं झालं. किती वर्ष झाले पती देव गेले?
9 वर्ष झाले.
बापा बापा, 9 वर्ष. म्हणून पिदाळे हो, द्या ना तेवढी दारू करना. पण तसं या गावात कोणी पेत नाही, पण तरी हातपाय दुखले तेव्हा पेता, लग्न असलं तेव्हा पेता, कोणी मेलं तेव्हा पेता, इलेक्शन मध्ये फुकट पाजते तेव्हा पेता. किती खोके चालले यावेळे. म्हणून पिऊ नका. वाचा माझ्या तरुणांनो, जवान पोट्टेच दुकानमध्ये राहते तिरोळ्यात. म्हणून वाईट व्यसन बंद करा. शंकरानं जहर पचवलं. काही लोक म्हणते गजानन बाबा गांजा पेत, मग गजानन बाबा बिना कपड्याचे राहिले, तू राहून दाखव. काही सांगता. गजानन बाबाले गांजा समजे नाही, चिलम नाही समजे, हे आपल्या लोकांना दिले त्याच्या हातात. बम बम बोले, कमाएंगे गुरु तो खाएंगे चेले, नाही तर दोघंही तसेच मेले. धन्यवाद. मेंबर मॅडम या, या बाईचा सत्कार करा तुमच्याकडून. या या एका ताईनं.
या
आई उदोग
उदोगंबाई तुझा उदोग, उदो उदोगंबाई उदो उदो सावित्री आई, उदो उदो जिजाई आई, उदो उदो रमाई, उदो उदो भीमाई आई, उदो उदो रमाई आई आई उदो
बोलो भारत माता की.
जय.
ताई ताई मेंबर मेंबर मॅडम, तुम्ही काय देऊ रे?
पुस्तक
तुमच्याकडे ग्रामगीता आहे काय? तू बस बाई, ग्रामगीता आहे, वाचत जा. ग्रामगीता घेतल्यापेक्षा तुम्हाला आधुनिक विचाराचं पुस्तक देतो. मराठा मार्ग दे रे एक, जेणेकरून जीवनाचं कल्याण होईल. मराठा मार्ग, गाडगे बाबाचं शेवटचं कीर्तन, बायानं 10 रुपये खर्च करा, पण मायच्या इम्मानानं 10 रुपयाचं पुस्तक घेऊन जा. गाडगे बाबा माझे गाण्याचे पुस्तक आहे, सुंदर गाणे लिहिले मी नवीन नवीन चालीवर, जेणेकरून तुम्हाला म्हणता येतात. सर्व सिनेमा चालीवर गाणे आहे. हा, धन्यवाद दीदी, आभारी आहो.
टाळ्या.
सर्व सरपंच, आपलं ग्रामपंचायत मेंबर, या गावात विरोधी पार्टी नावाची वस्तूच नाही. खोबरागडे सेले कारी राहंदाले तक, राहंदाले सेले कारी सोनेवाले तक,
सोनेवाले छेले कारी
कावळे तक,
छेले करे मुझे प्यार करो, सभी प्यार करो.
सूर्यवंशी तक मी इंदोरा, लेंडी टोला, भिवापूर, मेहंदीपूर, चिखली, रुस्तनपूर, मंदेझरी, गराडा, बेर्डीपार सर्वांना धन्यवाद देतो. खोबरागडे पासून तर पांडेजी पर्यंत, पांडेजी पासून तर दरवडे पर्यंत, दरवडे पासून तर मूर्ती पर्यंत, शंकराच्या मूर्तीपर्यंत, तर मूर्तीपासून तर 52 फरकुंडेपर्यंत आणि शायनेपासून तर येळेपर्यंत. 2.75 तास झाले माय, तुम्ही बसल्याचा. मी वंदन करतो. आता बंद करू बाबू की चालू राहू दे रे? मग सत्यपाल महाराज फेसबुक, आज फेसबुकवर आहात तुम्ही की युट्यूबवर? फेसबुकवर आहो, युट्यूबवरही आहे दररोजचे कीर्तन. बायानं मोबाईल पाहायचा आहे तर हे पहा, ते बाकीचं पाहू नका. एका बाईले फसवलं एका माणसानं, प्रेम केलं आणि बाईनं मग नवऱ्याला गळफास दिला, मारून टाकलं. सासऱ्याला सांगितलं अटॅक आला. कायचं सकाळी अंग धुयाले त्याची मुर्दा काढल्या बाई.
तर गावच्या लोकांना पाहिलं गळफास आहे, बरोबर पोलीसले रिपोर्ट दिला आणि त्या बाईले पकडलं. परवा त्या डॉक्टरनं बायको मारली. म्हणजे माणसंच कलाकार असं नाही, बायका बी कलाकार झाल्या. पोरं पोरी तर बरं सोडा. हॅलो, कुठं आहेस रे तू? तिरोड्यामध्ये कुठं आहेस? येतं का गोंदिया रोडवर? ये ना अडाणीच्या वीज केंद्रासमोर आपण दोघं जण बसू, मग मांडीवर डोकं ठेवू, मग मा नाकात बोट घाल, नाकातून तोंडात घाल. कोणतं प्रेम आहे बे दलिंदर हो. माय बापाले बदनाम करू नका. अरे आई म्हणून परत केली.
देखणी सुन शहाची,
शिवाजी महाराजचा विचार ठेवा, नजर कशी असावी.
आई म्हणून परत केली देखणी सुन शहाची,
अशी मर्द मराठ्याच्या
अशी मर्द मराठ्याच्या शासनाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती.
माझ्या तरुणांनो, माय बहिणीवर नजर शिवबाची ठेवा.
बरे वाईट बघून गेली, कुणाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती.
तथागत भगवान बुद्धाची आम्रपालीला धम्माची प्रचारिका. खंजेऱ्या घ्या. चोर चोरीच्या हेतूने शिरले दारिद्र्य मंदिरी,
चोर चोरीच्या हेतूने शिरले दारिद्र मंदिरी,
तिथे देवाच्या मालावर
तिथे देवाच्या मालावरी पुजाराची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती. बरे वाईट बघून गेली, ती गुणाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती.
कळत पाहिजे. बाबू, जशा 7 खंजेऱ्या एकत्रित केल्या तुम्ही, इंदोरा, लेंडी टोला, पूर्ण जाती धर्मपंथाचे लोक शंकरानं आणि पार्वती मातेनं एकत्रित केलात. मी सर्व भावांना देणारे खंजेरी एक कडक पाहिजे ना बाबा. मला 9 मारायच्या होत्या एका मिनिटात.
चौधरी लयच I love you दिसून राहिलं युवराज भाऊच. युवराज भाऊ चौधरी, हे तूच घेऊन जाय, तुले तूही गरीबच आहेस ना, घे ना, जाऊ दे, ने ना. युवराज भाऊन मले दिले, म्या पाण्याचा झिरा उपसला. अरे दिल्यानं बाबू वापस नको देऊ चौधरी भाऊले, तूच राहू दे तुले. हे तुमचं पोरगा आहे काय? अरे हे बा भाई हो, देणं शिका. आपण घागर, एका बाईनं घागरमध्ये पाणी आणलं आणि रस्त्याने एक आंधळा माणूस भेटला, बेटा आंधळा माणूस दिसला. मग तिनं एक लोटा त्या आंधळ्या माणसाला दिला. पुढे गेली, एक लंगडा दिसला, मग त्या अपंगाले दिला एक तांब्या. मग देत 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 तिच्या घागरमध्ये पाणीच नाही राहिलं. 2 किलोमीटरहून आणलं. पोरगा म्हणे, आई पाणी आणलं काय? म्हणे, बापा मी आंधळ्याला दिलं, मी म्हाताऱ्याला दिलं. मी एक एक गळवा देत होती आणि एक एक गळव्याचं ओझ कमी होत होत.
होत होत.
म्हणजे आपण दान केल्यानं कमी होते की ओझ कमी होते? वज कमी होते. म्हणून देण्याची भावना ठेवा. भगवान बुद्धानं जीवन दिलं, तुकारामानं पुरी संपत्ती शेतकऱ्याला माफ केलं कर्ज, तुकडोजी बाबाले कॅन्सर झाला तरी लोकांसाठी जगला, गाडगे बाबा लोकांसाठी जगला. म्हणून तुम्ही वाईट व्यसन सोडून आपला पैसा उरत असेल उद्या अन्नदानाले द्या. जसं खोब्रागडेजीनं पार्वती मातेचं मंदिर बांधलं, नितेश भाऊ तथा प्रेमचंद दादा, आणि आपण गावकऱ्यानं एवढं मोठं मंदिर शंकरा राजाचं. मी तुम्हा मायबापांना इंदोरा गावातील आणि आमच्या बघेले स्वर्गीय गेनलालजी बघेले तथा स्वर्गीय तेजलाल पटले साहेब, मी लहानपणापासून येऊ अनेक वर्षापासून एक कंडक्टर होते रांगडाले तुमसर डेपोला. मी तिघांनाही श्रद्धांजली अर्पण करतो आणि तुम्हालाही विनंती करतो, आपापल्या जाग्यावर उभं राहा आणि फुले शाहू आंबेडकर आणि एखादं तरी पुस्तक नेजा. माझ्याकडे पुस्तक आहेत 250 रुपयाचे 8. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईल भुई सपाट.
भुई सपाट.
आपण वाचत नाही म्हणून संपलो. ज्यानं वाचलं ते वाचले आणि ज्यानं नाही वाचले जे नाचले.